रसिक श्रोते हो, नमस्कार. मैत्र शब्दांचे च्या आजच्या भागात मी संगीता जोशी तुमचं मनापासून स्वागत करते. आपण या चॅनलवर काही कविता ऐकत असतो आणि सकारात्मक विचार समजून घेण्यासाठी आध्यात्मिक विचारधारेचा विचार करत असतो. आता आपण सद्गुरूंची महती ही मालिका सुरू केली आहे. याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण गुरु आणि सद्गुरू यातला फरक बघितलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला आहे ना? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यामध्ये सद्गुरूंमधल्या कुठल्या गोष्टी बघू नयेत हे सुद्धा आपण सांगितलंय. त्याची लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवलेली आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण सद्गुरूंकडून, सद्विचारांकडून आनंद कसा मिळवायचा हे समजून घेतलेलं आहे. इथे आनंद ह्या विषयावर मी परत एकदा बोलणार आहे. आपण ज्या ह्या मालिकेमध्ये आनंद हा विषय जो बोलत असतो हा शाश्वत आनंद या संदर्भात आहे. खरं तर आपण अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून सुद्धा आनंद मिळवत असतो बरं का. उदाहरणार्थ आपल्याला मनासारखं, म्हणजे आता मला आईस्क्रीम खायला खूप आवडतं बरं का, त्याच्यात ते नॅचरलचं असेल तर आहा हा, नॅचरलचं जर सीताफळ फ्लेवरचं आईस्क्रीम मला मिळालं, खूप आनंद, अतिशय मला आवडतं. आणि मग त्या अशा गोष्टींमधून पण आपल्याला आनंद मिळतच असतो ना. पण हा शाश्वत नाही आहे, हा आनंद टिकणार नाही आहे, हा आनंद काही क्षणांपुरता आहे. मग आपण ज्या आनंदाविषयी बोलतोय या मालिकेमध्ये, आपण आनंद या विषयाबद्दल जे बोलतोय, हा आनंद कुठला आहे? सच्चित आनंद बोलतोय. मग तो आनंद ज्यांना मिळालेला आहे, ज्यांनी त्याची अनुभूती घेतलेली आहे, अशांकडूनच आपण शिकून घेतला पाहिजे ना. मग अशांचे जे विचार आहेत, अशांची जी विचारधारा आहे, यांच्याकडून आपण हा आनंद शिकून घ्यायचा आहे. भौतिक जगांमध्ये, भौतिक विद्यांमधून आपल्याला जो मिळणारा आनंद आहे हा क्षणिक आहे, क्षणभंगूर आहे. किंबहुना जर जीवनाचं स्वरूपच बघितलं तर ते क्षणभंगूर आहे. आपल्याला खरं तर इतर विद्या समजल्या आहेत बरं का, पैसा कसा मिळवायचा, प्रपंच कसा छान करायचा, काटकसरीने कसं राहायचं, टापटीप कसं राहायचं, या अशा अनेक गोष्टींचं ज्ञान आपल्याला आहे. पण जीवनाचं खरं ज्ञान आपल्याला आहे का? ही जी सृष्टी आहे ही आपल्या आधीही होती, आजही आहे आणि आपल्या नंतरही असणार आहे. अशा या सृष्टीविषयी आपल्याला किती ज्ञान आहे? तर फार थोडं ज्ञान आहे. शास्त्रज्ञ त्याचा विचार करतायत, शोध लावतायत, पण ते सुद्धा पुरेसं नाही आहे. ते काही प्रमाणात त्यांना मिळालेलं आहे. मग ही सृष्टी कोणी निर्माण केली? ह्या सृष्टीविषयी ज्ञान, जीवन म्हणजे काय, जीवनातलं इतिकर्तव्य म्हणजे काय, जीवनातलं परमोच्च ध्येय काय, या सर्वाविषयी ज्ञान ज्यांना आहे त्यांना शरण जाऊन जीवनाचं तत्त्वज्ञान त्यांच्याकडून शिकून घेणं आणि जीवनात कसं वागायचं याचं मार्गदर्शन प्राप्त करून घेणं हा आपल्यासाठी परमश्रेष्ठ मार्ग संतांनी सांगितलेला आहे. तो त्यांच्याचकडून शिकून घ्यायचा आहे बरं का.
तुम्ही म्हणाल आम्हाला खूप ज्ञान आहे आणि तुम्ही आता काय सांगत बसलाय. अहो, अर्जुनाची सुद्धा आपल्यासारखीच अवस्था झाली होती. ती युद्धभूमी आठवा, तो महाभारतातला प्रसंग आठवा. कौरव पांडवांचं युद्ध चालू आहे, आता युद्ध सुरू होणार, कुठल्याही क्षणी युद्ध सुरू होईल अशी परिस्थिती होती. तिथे दोन्ही बाजूला प्रचंड सैन्य उभं आहे, शंखनाद सुरू आहे. अशा वेळेला अर्जुनाला अचानक असं वाटायला लागलं की अरे बापरे, मी युद्ध कसा करू. त्याने श्रीकृष्णाला सांगितलं की माझा रथ जो आहे तो सैन्याच्या मधोमध उभा कर. आणि तो श्रीकृष्णाला म्हणायला लागला, अरे मी मारत आहे मरते, मी जर मारलं तर हे सैन्य मरून जाईल, मी कसा मारू, मी माझ्या आप्तजनांना कसा मारू, माझ्या हातून पाप घडेल. अशा पद्धतीनं दिग्मूढ झालेला आहे अर्जुन त्या ठिकाणी. श्रीकृष्णांना एक क्षणभर असं वाटलं असेल, याला अहंकार झाला, अरे तू मारलंस तर मरणार आहे का? प्रत्यक्ष परमात्मा हजर असता त्याला काय अशक्य होतं हो, त्या परमात्म्याला काय अशक्य होतं. अर्जुनाला सुद्धा अहंकार झाला की मी मारलं तर मरतील ते. मग त्या ठिकाणी जीवनाचं स्वरूप अर्जुनाला भगवंताला समजावून सांगावं लागलं. आणि त्या अहंकारामुळेच माणूस अनेक चुका वागताना करत असतो. माणसाला किती प्रकारचे अहंकार असतात हो? अगदी लहान सहान गोष्टींपासून माणसाला अहंकार असतो. स्वतःच्या सौंदर्याचा असेल, विद्वत्तेचा असेल, सत्तेचा असेल, संपत्तीचा असेल, प्रतिष्ठा लौकिकाचा असेल, शिक्षणाचा असेल, मुलाबाळांचा असेल, दिसण्याचा असेल, मी काय सुंदर आहे, स्वतःच्या बलाचा अहंकार असेल. आणि सगळ्यात गंमत माहिती आहे का, मी चांगला आहे हा एक अहंकार. असे अहंकाराचे अनेक प्रकार माणूस घेऊन जगत असतो. जीवनाचं त्याला योग्य ज्ञानही नसतं. म्हणून जीवनाचं ज्ञान ज्यांना आहे, जीवन कसं जगावं हे मूल्य जे आपल्याला शिकवू शकतात, अशा संतांकडून आपल्याला जी शाश्वत आनंदाच्या सुखासाठी मार्गदर्शन करून घ्यायचं असतं आणि अहंकाराचा त्याग करून त्यांच्याकडे जायचं असतं, त्यांना शरणागत भावाला त्यांच्याकडे जायचं असतं, तरच त्यांनी जे सांगितलेलं आहे ते आपल्याला कळू शकतं. त्यांनी सांगितलेलं सुद्धा आपल्याला लगेच कळत नाही, कारण आपल्यामध्ये इतका अहंकार आहे की आपल्याला लगेच समजत नाही, आपल्याला ती झापडं लावलेली आहे. अशा तऱ्हेनं आपल्याला सद्गुरूंना शरण जाऊन, त्यांच्या सद्विचारांना शरण जाऊन ते विचार समजून घ्यायचे आहेत. आता अहंकाराचा त्याग कसा करायचा हे आपण मालिकेच्या चौथ्या भागात बघणार आहोत. तोपर्यंत जय जय सद्गुरू.